रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
खऱ्या अर्थाने गुरुबोध व्हायला म्हणजे आपल्या उद्धाराची वाट आपल्याला घोसायला, ते जे गुरुबोधांजन आहे ते मिळावं म्हणून काय करायचं त्याच्याविषयी आपण पाहतो. जे देतील ते खावे, संगतील ते ऐकावे, सदा सन्निध असावे अनन्य रूप. एखादा सामान्य अहंकारी मनुष्य असला, काय आपल्यासारखा असला म्हणा, दुसरं काय, तर त्याला असं वाटतं की मी म्हणतो तसं सगळ्यांनी करावं. हे सामान्य अहंकारी माणसाचं लक्षण झालं. तर मोठा शब्द एवढा नाही वापरला तरीसुद्धा त्याला असं वाटतं की घरात म्हणा माझंच ऐका, सगळ्यांनी ऐकावं, मी म्हणतो तसं करावं. तर हे तर काही सामान्य माणसाचं लक्षण झालं. माता देतील ते खावे, संगतील ते ऐकावे, हे सगळं एका बाजून बघितलं तर अर्थ तसंही लागेल की बाबा तेव्हा म्हणतात तेच करायला पाहिजे. सामान्य मनुष्य अहंकारी आहे आणि ते पूर्ण निरहंकार आहेत. मग आता त्यातून हे जे स्फुरण येतं ते कुठून येतं? ते हे नेहमी अहंकारातून येतं आणि त्यांचं निरहंकारातून येतं. फरक तिथेच आहे की आपल्याला असं वाटतं, म्हणजे जसं प्रोफेसर भानूंना जसं सांगितलं की आपल्याला ते सगळं माहिती आहे, ते भानूंना जे सांगितलं की उद्या तुम्ही संध्याकाळी निरूपणाला या नेहमीप्रमाणे, असं तात्यासाहेबांनी सांगितलं. तेव्हा संध्याकाळच्या निरूपणाला या, ते म्हणले उद्या काय मला जमणार नाही कारण उद्या पिरियड्स आहेत. ते भगवद्गीतेचे मोठे व्यासंगी होते, आपल्याला सगळं माहितीच नाही. प्रोफेसर भानू हे त्या काळातलं मोठं नाव. तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे म्हणाले. तात्यासाहेब म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, आता त्यांची ड्युटी आहे किंवा हे आहे म्हटल्यानंतर ते येऊ शकणार नाही, उघड आहे, ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निरूपणाच्या आधी 5 मिनटं भानू हजर. तुमचे पिरियड्स होते ना काल, काय काय झालं? काय नाही म्हणाले, हात जोडले, म्हणले सकाळी उठलो आणि घसा बसला, बोलता येईनाच झालं. मग आता काय केलं, म्हटलं आता काय करणार, आता बोलताच येत नाही, म्हटलं पिरियड कुठला घेतो. त्यामुळे शेवटी कॉलेजला टेलिफोन केला, म्हणले त्या काळात होते किंवा बोलताही येत नाही आहे मला, त्यांच्याकडनं घरातल्यांच्याकडनं निरोप सांगितला किंवा त्यांना बोलता येत नाही आहे, त्यामुळं आज काय ते येऊ शकणार नाहीत, काय तुम्हाला रजा धरायची ती धरा, काय करायचं ते करा. ते केलं म्हणले आणि शांतपणे आपलं घरी नामस्मरण करीत बसलो. आणि दुपारनंतर आवाज सुटला, आलो. महाराज जे काय म्हणले ते परत परत सारखं आपल्या मनावर बिंबलेलं असावं. महाराज म्हणले ना, आता कळलं ना बोलविता धने कोण आहे ते.
तेव्हा जरी बोलत असलो तरी मी बोलतो आहे ह्या अहंकारातला आहे, आणि बोलविता धनी वेगळा आहे हे लक्षात ठेवून बोलणं वेगळं आहे. <laughs> एवढं जरी लक्षात ठेवलं तरी प्रपंच मी करतो असं नाही, करून घेता आहे. <clears throat> नाम मी घेतो असं नाही, करून घेता आहे. <laughs> सगळ्या बाबतीत ते आहे. म्हणून सांगतील ते ऐकावे. कारण का आपल्याला भगवंत मस्त दगडातून सुद्धा सांगू इच्छितो, झाडातून सांगू इच्छितो, पण मला कळेल का हा प्रश्न आहे ना. म्हणून ती योजना केली की मला जी भाषा कळते, ज्यामध्ये मला समजू शकतं त्या भाषेत बोलते. मग त्याच भाषेत बोलावं लागतं. गुरु जरी उद्या तमिळ आणि तेलुगूमध्ये बोलले आपल्याला काय कळणार मला सांगा, अगदी ब्रह्मज्ञान <laughs> काय उपयोग आहे काय नाही. ज्याला भाषा कळली त्याला कळेल. म्हणून ज्याची जी भाषा त्या भाषेत त्याला सांगतात. ही व्यवस्था आहे. त्यामुळे ती व्यवस्था खरी तिथूनच आहे. तेव्हा बोलविता धनी वेगळाची. तर हे जे सांगितलं, हे देतील ते खावे आणि सांगतील ते ऐकावे, हे कशासाठी बरं? हे एखाद्या अहंकारी माणसाचं असेल किंवा सामान्य माणसाचं असेल तर त्याला फक्त त्याचं स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी ते असतं. त्याचा अहंकार बळकट होत जात असतो आणि त्यातून त्याचाही विनाश होतो आणि इतरांचा होईल का नाही ते त्यांच्या क्रमावर ठरेल, त्यांचा भाव कसा असेल त्याच्यावर ठरेल, पण त्याचा त्यातून विनाश होतो आणि यातून सगळ्या ऐकण्यातून माणसाचा उद्धार होतो. इतका फरक दोन सांगण्यामध्ये आहे. म्हणून हे वाटतं तसं आणि हे त्यासाठी नाही. आता ते कशासाठी आहे मग? <clears throat> त्यांनी तरी असं का सांगावं की ही जी सगळी यादी वाचली ती त्यातली देतील ते ऐकावे, सांगतील ते ऐकावे, सदा सन्निध असावे, अनन्य रूप वगैरे. <clears throat> तर पुढे तर असं म्हणलेलं आहे, हिनाहून हीन व्हावे, जे हे काय सांगण्याचा प्रकार आहे तर तो एवढ्यासाठी की त्यांना हे जे म्हटलं तसं देतील ते खावे, सांगतील ते ऐकावे, जावं तर जावं, यावं तर यावं, राहावं तर राहावं, हे जे सगळं आहे हे सगळं त्यांना त्यांचं काही साधण्यासाठी नाही, हा फरक आहे. त्यांना आपलं जे आहे ते मोडण्यासाठी ते सांगायचं आहे. आपलं म्हणून काहीतरी आहे, अस्तित्व असेल, विचार असेल, मत असेल, अनुभव असेल, भावना असेल, ते मला कळतं, हा जो मुद्दा आहे. आणि त्यांना ते असं पाहिजे की मला काही कळत नाही. आता हे कळत नाही म्हणणारं मन कसं तयार व्हायचं? मग ते तयार करण्यासाठी सांगतील ते खावे. म्हणजे मला खायचे ते खाता येणार नाही, सांगतील ते खावे लागेल, सांगतील ते ऐकावे. ते त्यांनी मला असं ते त्यांना काय सांगायचं ते सांगतील, ते ऐकावं. ते सांगितल्याने काय होतं की माझं जे मी काहीतरी म्हणणारं मन आहे ते मोडतं, ते हळूहळू मोडतं, इतकं सहज मोडत नाही. म्हणून नामसुद्धा किती घ्यावं लागतं ह्याचं प्रमाण नाही सांगतायत. किती कचरा झाला त्याच्यावर किती काळ झाडायला लागणार हे अवलंबून आहे ना. सरळ <laughs> आपल्या घरात सुद्धा केर काढायला लागला, एखाद्याचा 5 मिनिटात होतो, एखाद्याला 15-20 मिनटं लागतील, एखाद्याला अर्धा तास लागेल, बरोबर आहे.
जेवढं घर जेवढं भरलं तेवढं बाहेर वाहन लावावं लागतं. 408मधनं जातं काय, ते 408मधनं जातं काय, ते सगळं जातं. तसं काय एखाद्या आता अलीकडे हत्ती टेम्पोने त्यातनं सुद्धा सामान जातं. आता किती गोळा केले त्याच्यावर अवलंबून आहे ना. तर तसं किती गोळा केले तेवढं ते वाहन लागतं, तसं किती गोळा केले तेवढं साधन लागतं. तर चित्तापर्यंत ते पोचायला किती लागेल. आणि त्यातसुद्धा एक म्हणजे सर्वसामान्यपणे जी सामान्य व्यवहाराला न पटणारी गोष्ट आहे, मला मान्य आहे, ह्याच्यातलं कुठलंही सांगितलेलं केल्याने कोणाचाही व्यवहार कधी मोडला नाही आणि कोणी दुखावलं नाही, हे विशेष आहे. त्या अर्थाने कोणी दुखावलेलं नाही, त्यांनी सांगितलेलं ऐकलं आहे आणि आपण ते करतोय. काय समजा लग्न कार्य आहे आणि आपण गेलो नाही आहे, काही कल्पना करा की काय म्हणजे अमकाय तमकाय काय ज्या गोड्या घडामोडी घडतात, काय लग्न बारशी अमकं तमकं किती प्रसंग आपल्याला, काय वर्षभर प्रसंगच प्रसंग, आणि नसले तरी हुडकून आणि परत काढलेले प्रसंग. तर हे सगळं जे काय आहे तर त्याच्यात <clears throat> लग्नासुद्धा नाही का दोन दोन वेळा करावं लागतं. ते साखरपुड्याच्या निमित्ताने एकदा लग्न करावं लागतं, म्हणजे असं म्हणता येत नाही, कारण म्हटलं तर एकदम मग आता पुन्हा काय करायचं असा प्रश्न उद्भवेल. <clears throat> तर त्यामुळं तेव्हा एकदा आता हार तर घालतायत माणसं, फोटो काढतात, आता हार घातल्यावर आता काय राहिलं बरं, आप्त मंडळी सगळे हजरच असतात, त्यांना दोन दोनदा जेवायला मिळते, ते कशाला नाही म्हणतील, म्हणजे लाख लाख रुपये, दोन दोन लाख रुपये दोन दोनदा घाला, काय करायचं बरं. शेवटी काय त्यांना हार घातले, नमस्कार केला, आम्ही एकमेकांना सांभाळून सगळे आहेत ना, आहेत असं आपल्याला विचारायची पद्धत आहे, लग्नाच्या कार्याच्या वेळेला सुद्धा विचारायची पद्धत आहे. सर्वांना मान्य आहे ना, म्हणजे किती चांगल्या पद्धती होत्या, सर्वांना मान्य आहे ना, मान्य आहे हो म्हटलं की त्यांनी ठरवायचं हार घालायचं. आता हार घातले त्यांनी, म्हणजे आता हार बीर घालते काय पैसे वैसे देतील, काय उद्या काय देतील, फुल देतील, काय ते मला सांगता येत नाही, गिफ्टसुद्धा देतील एकमेकांना, हेच लग्न म्हणतील. मग काय काय होईल आता जगामध्ये सांगता येत नाही, कशाला लग्न म्हणायचं हा सुद्धा प्रश्न येईल शेवटी. किती काय एकमेकांना आवडणाऱ्या त्यासुद्धा वेगवेगळ्याच असतात गिफ्ट, त्यामुळे त्या वेगवेगळ्या देतील, ते त्यांना आवडणार देतील, हे ह्यांना आवडणार देतील, आणि तिकडे ताशा वाजंत्री काय तयारच आहे. ते म्हणणार आम्हाला पैसे मिळायचे मतलब तुम्ही एकमेकांना काय का द्या, <laughs> कुणी केलं का मला सांग, वाजंत्रीवाल्याला काही संबंध असतो का, कोणाचं कोणाशी लग्न लागलं, त्यांनी हार घातले का गुच्छ दिले का फूल दिलं का गिफ्ट दिलं का काय दिलं, त्याच्याशी काय वाजवा म्हणले, वाजवा रे वाजवा, <laughs> वाजवा रे वाजवा, आपल्याकडे पूर्वी म्हणायचे, त्याच्याशी काय त्यांना देणं घेणं नसतं. तर हे आपल्याला कधीतरी लक्षात यावं लागतं की जगाला आपल्याशी काही त्या अर्थाने देणं घेणं नसतं. त्यांच्या वाजंत्रीला तुम्ही त्यांना सांगितलं की मागे एकदा असं झालं, ते काय वाजंत्रीचं लग्नात गोष्टी आठवण गमती जमती वाटतात, पण जुने त्या काळात प्रत्यक्ष हे वाजंत्री बसत, आता काय नुसता टेप लागला की वाजंत्री सुरू. तर त्यामुळे तुम्हाला अगदी <clears throat> कुठलाही बँड पाहिजे असेल, राजकमलच पाहिजे, तर राजकमलची CD मिळेल, <laughs> एकदम दाबायची की राजकमल सुरू, काय जे असतात त्या म्हणजे असं, तर ते जे काय असेल ते तसंच पाहिजे असेल तर तसंच मिळतं. हे इतकं सोपं झालं आता.
जसं त्या काळात ते हे होते बँडवाले असायचे, तर त्यांना ते बोलवून त्यांचे ताशा वाजंत्री म्हणजे त्यातले ते ताशा वाजवणारे फार हे होते, म्हणजे तयारीचे होते. आणि त्याच्याबरोबर ते सनईवर ते काय जुगलबंदी चालायचे चालायचे चालायचे, वा काय वाजवते सनई अशी ते वाजवायचे. ती वाजवलेली खूप वेळा पाहिली ते ताशा वाजंत्र्यांची. तर ते वाजवत होते. तिथे आमच्यातले एक संगीतकार होते नेमके, ते म्हणजे उच्चकोटीचे होते, पण त्यांना ते काय वादन काय पसंत पडे ना. ते सारखे तिथं लग्न तिकडं ते चालले, जे आदल्या दिवशीची गोष्ट आहे, झालं घडलं त्या दिवशी, तर तिकडे सीमंतपूजन झाले, विधी चालले, हे त्यांच्यासमोर उभे राहून ते राग कसा चुकला आहे ते म्हणाले. ते म्हटले बाबा हा जोडतो, आम्हाला आमचं मानधन द्या, आम्ही आपलं बिनवाजवता सुद्धा तयार आहे. जगाचं नातं काय असतं ते लक्षात ठेवावं, याच्यासाठी आहे, ओळखून असावं आपण हे. मग ह्यांचं ऐकलं आणि त्यासाठी मी समजा त्या सीमंतपूजनाला नाही गेलो, लग्नाला नाही गेलो. काय एक दिवसात काय केलं, अर्धा दिवसाचं गेले, आपण इथं गप्पा मारतोय म्हणून. आता मुंबईवाले इथे जे कोणी असतील, काही माहितगार असतील किंवा तिथे गेले असतील, तर अहो दिवसात 2 लग्न करायची वेळ तिकडे काय माणसं एवढी लग्न आणि ती कार्यालय ती हॉल एवढे, आता इथे इतकी कमी आहेत प्रमाणाने. बरं माणसं काय आता एक एकदा लग्न करतात असं काय राहिलं आहे आता, त्यामुळे तोही विषय वेगळाच आहे परत. म्हणजे त्यामुळे ती वाढतात, मग त्यांना उरकत नाही. मग आता ते हॉलमध्ये म्हणतात ठीक आहे 12 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत तुम्ही, 2 वाजल्यानंतर ते, त्यांना काय फरक पडत नाही, त्यांना दिवसाला 2 वेळा भाडा. आणि असं आता तिसरी वेळ आलेली आहे, आता 3 वेळा आता देतात, म्हणजे शिफ्टच झाली की 8 ते 24. तर त्यामुळे <laughs> अक्षरशः करायची वेळ आली तर काय करणार, परिस्थितीनं काय वाटायला येईल. पण जगाचं नातं हे वाजंत्री हा जोडून काय ते मानधन द्या म्हणतील, आम्ही न वाजवता सुद्धा जातो. तेव्हा हे सगळं आहे, हे असं आहे. बरं ते किती केलं, ते 10 दिवस केलं म्हणजे 5 दिवस केलं म्हणजे 3 दिवस केलं म्हणजे, अहो जानोसान पूर्वीचं ज्यांना माहिती असेल त्यावेळेला ती मंडळी उतरायची, ती शेजारच्या घरी त्यांना आणायला जायचं काय, तेव्हा ते खरं ते आता सीमेच्या आत येत होते म्हणून सीमांत पूजन. आज सगळे सीमेच्या बाहेरच आहेत कुठलेही, तर त्यामुळं आता कसलं सीमांत पूजन आता करायचंच नाही, करावं बाबा आपल्या हौसेला म्हणून नाही तर काय करावं आपण. पण शेवटी लक्षात ठेवावं की मूळ मुद्दा काय आहे, तो त्यांचा त्यांच्या बांधवांशी संबंध आहे, तेवढं त्यांना दिलं की ते गेले. ते हे का कशावरनं सांगितलं तर हे अशासाठी आहे की ह्यांनी सांगितलेलं आपण ऐकलं तर ते भले आता समजा कार्य आहे आणि काय समजा काय प्रसंग आहे, तर त्यावेळेला तुम्ही नाही गेला तरी तिथं काय होत नाही गडबड, जी आपल्याला होईल असं वाटतं ती होत नाही. पण हे जर त्यांनी सांगितलेलं ऐकलं असलं तर मनानं ते त्यावेळेला आले नव्हते, आता बघूया असं म्हणून जर गेला नसलं तर नाही जमणार, ते गैरसमज होणार. पण जर समजा तुमचं मनात सुद्धा आहे की ठीक आहे बाबा आता ते त्यांनी सांगितलं तर जाऊ नका, तर जाऊ नका म्हटल्यानंतर काय होत नाही तिथे. त्यांना एक फोन केला ना, हो बरोबर आहे तुमच्या घरी अडी अडचणी आहेत, त्यांचंच उलटं म्हणजे म्हणजे त्यांना यावंसं वाटत असतं, हां, म्हणजे आपल्याकडे बघून म्हणतात असं नाही, <laughs> ते सांगितलेलं जे आपण ऐकत असतो ना त्याचा परिणाम होतो चित्तावर, कारण ते सांभाळणं चित्त हे त्यांचं काम असतं, तर ते बरोबर करतात. म्हणून इकडे सांगता सांगता खाली खाली आले, जे देतील ते खावे असं करत शेवटी हीनाहुनी हीन व्हावे.
तै गुरुभक्ती दुणावे. हा काय मार्ग आहे बाबा की हिनाहून हीन व्हावे. आम्हाला तर श्रेष्ठ व्हायचं आहे आणि मानमान्यता असं पाहिजे. मग ती मानमान्यता शेवटी कुठेतरी नेऊन खाली आपटते, तर त्याच्यापेक्षा हिनाहूनही हीन व्हावे. म्हणजे सर निसर्गदत्त काय आणि ते साधुपुरुष काय, मेलोच आहे, तुम्ही काय मारणार मला? जास्तीत जास्त डाकू आहे काय, हे आहे काय, दरोडेखोर आहे काय, काय असेल तो असेल, तू काय जास्तीत जास्त करणार, मारणार, मी आधीच मेलेलो आहे, त्यामुळे मला त्याची भीती वाटत नाही. हे जसं आहे तर आधीच मी ही नाही, कोणी आम्हाला काय मान दिला नाही. आज तुम्ही मान अपेक्षित केला म्हणून देण्याचा घेण्याचा प्रश्न आला आणि मग नसल्यामुळे मग त्रास झाला, पण तसं तर प्रश्नच नाही आहे, मी हिनाहून हीनच आहे. तर तेही किती सांगितले, हिनाहुनी हीन व्हावे <clears throat> तै गुरुभक्ती दुणावे. गुरुभक्ती त्यातून दुणावते, कारण मी कोणीच नाही म्हटल्यानंतर ते सगळंच आहेत हे लक्षात येतं. मग चित्सुख भोगावे सर्व काळ, मग मात्र आनंदी आनंद आहे. त्यांना जो वाटतो नीच सेवा गुरुगृही काय पत्करावं, म्हणजे स्टेजपासून ते त्या सतरंजी घालून ते झाडण्यापर्यंत सगळ्या सेवाच की तसा विचार केला तर. पण पत्करायची झाली तर काय पत्करावी? शेवटी विचारतात ना, तुम्ही हे करता का, तुम्ही ते करता का, चार गोष्टी येणारी माणसं असतात. एखाद्याला एखादी येतच नाही, तो म्हणतो बाबा मला एवढं येते मी पत्करतो, ठीक आहे, तोही श्रेष्ठच आहे, त्यालाही भक्तीचं काय लाभ व्हायचं तो होणारच. पण त्यातसुद्धा पत्करताना नीच सेवा गुरुगृही, जी किती सर्वात खालची कोणती सेवा आहे तर ठीक आहे बाबा, आपल्या भाषेत म्हणायचं म्हणजे हे काय साफ करायचं आहे, काय टॉयलेट्स आहेत, हे आहेत, पाणी ओतायचं आहे, साफ करायचं, ती सेवा पत्करावी, पूजेच्या मागे लागू नये. कारण शेवटी तिथं काय होणार आहे पुढे? नीच सेवा गुरुगृही निरहंकार करिता पाही जगी दुर्लभ नसे काही जगदवंद्य होय. मनुष्य जगदवंद्य होतो, कारण त्यांनी काय केलेलं आहे तर नीच सेवा गुरुगृही निरहंकार करिता पाही जगी दुर्लभ नसे काही जगदवंद्य. पूर्वपुण्याची असे ग्रंथी तरीच घडे गुरुभक्ती, गुरुभक्तीची महती वर्णिली नवचे, ती वर्णिली जात नाही असं त्यांना म्हणायचं आहे. आणि त्या अर्थाने इथे जसे हे संदर्भ आहेत. आता आपला जो चॉईस आहे किंवा विचार आहे किंवा निवड आहे ती करताना आपण नीच सेवेची किंवा ज्याला खाली कमी समजली जाते, कमी समजलं तर सेवेत कमी नाही मुळात, सेवा ती सेवा शेवटी, पण तरीसुद्धा ती त्याच्यातसुद्धा काही जर निवड असेल तर निवडच करायची वेळ तर नीच सेवा गुरुगृही ही निवडावी, कारण त्यामुळे पुढचं सगळं काय जे होतं ते प्राप्त होतं. तर पण त्यांना अभिप्रेत काय आहे तर इथं पूर्वपुण्याची असे ग्रंथी तरीच घडे गुरुभक्त, काहीतरी म्हणून जे जमतं आहे ते तरी करीत असावं. कारण निदान तिकडे मी म्हणतो ज्याला 10 रुपये मिळवायचे आहेत, तर पूर्वीच्या काळातल्या गोष्टी आहेत, 10 रुपये मिळवायचे आहेत तर तो 10 नसले तर तो म्हणतो 5 तरी मिळवू.
उद्या जे 5 मिळवणार त्याने त्याचे 10 होणार ना. म्हणजे हे जसं आपल्या साध्या व्यवहारात गणितात चालतं तसं तिथे पुण्याईमध्ये एक भांडभर पडलं आहे तरीसुद्धा चालेल. माठ मोठा आहे तो भरायला पाहिजे, भरून व्हायला पाहिजे, सगळं खरं आहे. पण एकदम मी माठ भरून वाईन म्हणलं तर जमणार आहे का? त्याच्यासाठी हे करीत असावं की काय कळशी होता, गागर होता, काय होतायचं ते होता. आपल्याला काय नाही जमलं तर तांब्यावर पाणी होतं, पण ते तांब्यावर पाणी रोज होतच राहिला त्याचा एक दिवशी माठ भरणार हे ठरलेलं आहे. तर तो कसा भरेल? तुम्ही तांब्या तर होता, भांडं तर होता, निदान कळशी असेल तर कळशी होता, आपली किती कुवत आहे करण्याची तेवढं करीत असावं, मग तो माठ एक दिवशी भरतो. म्हणून गुरुभक्तीची महती, <clears throat> गुरुसेवा, गुरुवचन तो वेदांत, गुरुवचन हा दादांत, गुरुकृपा तोची सिद्धांत, गुरुपुत्र असे वेगळे सिद्धांत आहेत. जे ब्रह्मानंदाने ते वर्तमानपत्र फाडून टाकलं त्यातला प्रकार आहे हा. बसायला प्लॅटफॉर्मवर वर्तमानपत्र होतं, त्याच्यावरती विवेकानंदांनी त्यांचे ते सगळे विश्वविजय वगैरे त्याच्या गोष्टी छापून आलेल्या होत्या. तेव्हा त्या यांनी दाखवल्या ना कुठे की हे बघा. म्हणजे कुठेतरी असं वाटत होतं की महाराजांना मी हेच म्हणतोय की तुम्ही काय रामकृष्ण व्हान. मी <clears throat> महाराजांनी हे अनेकदा सांगितलं की प्रत्येकाचं कार्यकारण वेगळं असतं, त्यांचं काही कार्य वेगळं होतं, ते करणाऱ्यांचं कार्य काही वेगळं होतं. ते कुठेही ते त्या देवीला सोडून गेले नाहीत आणि हे तिथे कधी राहिले नाहीत, ते सगळ्या जगात फिरले. आता ही कार्यकारण भाव वेगळे आहेत, कार्य तर दोघांचंही चालू आहे, सगळं जगासाठीच आहे, त्यांच्या कोणाचंच स्वतःसाठी नाही, तरीसुद्धा फरक आहे ना. मग तो फरक सांगितलेला आहे. मग तो फरक नाही पटला तर मग हे आकर्षण राहतं. म्हणजे आकर्षण राहिल्यामुळे त्यांना त्या बातमीत म्हणजे याच्या खाली ती दाखवली ब्रह्मानंदाने, ती ह्याच्यावर त्या फलाटावर ज्या आपल्या हे बाकडी असते त्या बाकड्यावर खाली घेतली बसायला. म्हणजे आपल्याला गुरुवचन वेदांत, आपल्याला बाकीचं काय माहीत नाही, त्याने आपल्याला काय सांगितलं ते करणं हे आपलं काम. जेव्हा हे असं काम मोडलं मनाचं, तर आम्ही ज्या पद्धतीनं काही सेवा करतो आहे तिची पुढे चांगली व्यवस्थित विवरण आणि हजेरी घेतलेली आहे. तर काय करावं <clears throat> आणि काय केलं जातं, म्हणजे काय करतो आणि त्यांना काय अपेक्षित आहे, त्यांना काय पोचतं. मी जरी द्यायचं ठरवलं, आपल्या व्यवहारामध्ये आपण बघा की इथेच आश्रमात वृद्धाश्रमात बोर्ड होता, त्यांनी तो आम्हाला सांगितलं म्हणून आम्हाला माहीत झालं तर <clears throat> की तुम्हाला नको असलेल्या वस्तू आणू नका, आम्हाला हव्या असलेल्या वस्तू द्या. आता म्हटलं तर व्यवहाराने हे खूपच साधं आहे, पण तिथे किती बरोबर आहे ते की आपल्या घरात अडचण झाली म्हणून ते देणगी कोणाला तर वृद्धाश्रमाला देणगी, काय तर घरात अडचण झाली म्हणून ती वस्तू तिकडे नेऊन ठेवायची.
आता घरात पुस्तकं आहेत, साठली आहेत, आपण काय वाचत नाही, म्हणजे तेवढं कळलेलं असतं बऱ्याच वर्षांनी, कारण ती झाडून नुसती ठेवावीच लागतात. तर मग ती त्यांना नेऊन द्यायची ही देणगी नव्हे, कारण त्यांना काय अभिप्रेत आहे, त्यांना पुस्तक नको आहे, तिथेही कोणी आता वाचणारं नाही, त्यांना डोळ्यांना दिसत नाही, त्यांना त्रास होतोय, सगळं अशा अवस्थेतली माणसं आहेत. त्यांना कदाचित शाल पांघरायला हवी असेल, काय अंथरूण पांघरून हवं असेल तर ते द्या. आम्हाला हवे आहे ती वस्तू द्या, तुमच्याकडे नाही आहे ती आणून देऊ नका, तुम्हाला नको आहे, म्हणजे जी नको आहे ती आणून देऊ नका, आम्हाला जी हवी आहे ती आणून द्या. तशी भक्तीचं सुद्धा असं आहे, देवाला काय हवं आहे हे जाणून ते करणं आणि मला जे वाटतं हे ते करणं, <clears throat> दोन्हीचा मेळ घातला पाहिजे. कारण मला वाटते ते मला करावं वाटणार हेही स्वाभाविक आहे, आणि त्यांना जे हवं आहे ते केल्याशिवाय आपलं काम होणार नाही हेही खरं आहे. आता हा सगुण निर्गुणांची गोष्ट आहे, ती मेळ कसा बसावा, त्यांना काय हवं आहे हे काही वेळाला सांगितलेलं असतं, ते काही वेळाला उलगडतं, काही वेळाला उलगडत नाही. तोपर्यंत निदान म्हणून महाराज म्हणजे जे सगुण भक्ती असावं ते तेवढ्याच येतं. ते आता काय असावं तेवढं बघूया आणि थांबूया, कारण आपल्याला आपली वेळ सांभाळणं मोठं काम आहे. आणि आधीच आपला वेळ जपात गेला आहे जरा जास्त आज गेला आहे का हो, तर नाही, जपाला जास्त वेळ मिळालेला आहे आज, तर तो उरलेलं निरूपण आता याच्यात. हे सगळं पुढे आपल्याला आता पुढच्या लीलामृताच्या विवरणात येईल. पाकसिद्धी अमुच्यासाठी, पाकसिद्धी अमुच्यासाठी, काय जाई देवा पोटी. पाकसिद्धी अमुच्यासाठी, काय जाई देवा पोटी, काय जाई देवा पोटी, काय जाई देवा पोटी. पाकसिद्धी अमुच्यासाठी, काय जाई देवा पोटी, काय जाई देवा पोटी, काय जाई देवा पोटी. विचार करून बघावा, म्हणजे <laughs> देवाला नैवेद्य दाखवायचा आणि आपण जेवायला बसायचं, म्हणजे ते बरोबरच आहे. म्हणजे निदान हा हे असावं, पण भान असून असावं, ह्याच्यासाठी हे क्रमाने आहे. <clears throat> पाकसिद्धी अमुच्यासाठी, काय जाई देवा पोटी, काय जाई देवा पोटी, काय जाई देवा पोटी. शब्दे उदंड निंदा स्तुती, शब्दे उदंड निंदा स्तुती, चार शब्दांची आरती, चार शब्दांची आरती, चार शब्दांची आरती. शब्दे उदंड निंदा स्तुती, चार शब्दांची आरती, चार शब्दांची आरती, चार शब्दांची आरती. काही दान केले जरी, काही दान केले जरी, काय देव घेई करी, काय देव घेई करी, काय देव घेई करी, काय देव घेई करी. काही दान केले जरी, काय देव घेई करी, काय देव घेई करी, काय देव घेई करी. पांडुरंगाने हात पुढे घेतले का? तुम्ही दिलं, बरोबर आहे, म्हणून देऊ नये असं आहे का? तर नाही, पुढे आहे. काही दान केले जरी, काय देव घेई करी, काय देव घेई करी, काय देव घेई करी. सर्वा ठाई देव पाही, देव त्याची सेवा घेई. सर्वा ठाई देव पाही, देव त्याची सेवा घेई, देव त्याची सेवा घेई, देव त्याची सेवा घेई. सर्वा ठाई देव पाही, ही जे करायचं आहे, काय दान आहे, शब्द आहे, पाकसिद्धी आहे, ती जर सर्वा ठाई असलेल्या देवासाठी केली तर ती देव घेतो. इकडे हात पुढे येत नाही, पोटात काही जात नाही, आपल्याला लक्षात आहे. सर्वा ठाई देव पाही, देव त्याची सेवा घेई, देव त्याची सेवा घेई, देव त्याची सेवा घेई. नामस्मरणे जीवन भरले, नामस्मरणे जीवन भरले, नामस्मरणे जीवन भरले. सेवे देव आनंदले, सेवे देव आनंदले, सेवे देव आनंदले. नामस्मरणे जीवन भरले, सेवे देव आनंदले, सेवे देव आनंदले, सेवे देव आनंदले. दीन म्हणे मर्म जाणी, दीन म्हणे मर्म जाणी, दीन म्हणे मर्म जाणी. निर्गुण भक्त राही सगुणी, निर्गुण भक्त राही सगुणी, निर्गुण भक्त राही सगुणी, निर्गुण भक्त राही सगुणी. दीन म्हणे मर्म जाणी, निर्गुण भक्त राही सगुणी, निर्गुण भक्त राही सगुणी, निर्गुण भक्त राही सगुणी. सद्गुरुनाथ महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम.